महाराष्ट्राने ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा प्रतिकार 43-30 असा मोडून काढत बाद फेरी गाठली. क्षणाक्षणाला काळजाचा ठोका चुकवणाऱ्या सामन्यात अखेर महाराष्ट्राने बाजी मारली. सुरुवातीला गुण घेत दिल्लीने आपला इरादा स्पष्ट केला, पण महाराष्ट्राने त्याला प्रत्युत्तर देत 14व्या मिनिटाला 14-9 अशी आघाडी घेतली. पहिल्या सत्रात 23-12 अशी महाराष्ट्राकडे आघाडी होती. दुसऱ्या सत्रात पहिल्याच चढाईत महाराष्ट्राने दिल्लीच्या खेळाडूंची पकड करत आपली आघाडी 26-13 अशी वाढवली. यानंतर दिल्लीने आपले आक्रमण आणखी धारदार करत ही आघाडी 24-28 अशी कमी केली. शेवटी दिल्लीने आणखी काही गुण घेत ही आघाडी 2 गुणांवर आणली. यावेळी महाराष्ट्राचे 3 खेळाडू मैदानात होते. अशावेळी आदित्य शिंदेने अव्वल पकड करत महाराष्ट्राच्या आशा पुन्हा वाढवल्या. शेवटी सौरभ राऊतने दिल्लीचे शिल्की 3 गडी टिपत दिल्लीवर विजय मिळवला. या विजयाने नगरच्या क्रीडा रसिकांनी सुटकेचा श्वास सोडला. महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे, आकाश शिंदे, संकेत सावंत, हर्ष लाड यांचा या विजयात महत्त्वाचा वाटा आहे. दिल्लीकडून सुरिंदर, विनीत माळी, गौरव यांनी शेवटपर्यंत शर्थीची लढत दिली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.